बघा, आता आपण तुमच्या समोर मूळ संख्या मांडलेल्या आहेत, त्याची मांडणी केली. हा जो घटक आहे हा घटक तुम्हाला याच्या भाषेमध्ये बुद्धिमत्तेमध्ये आणि गणितामध्ये उपयुक्त ठरणारा घटक आहे. मूळ संख्या आपण पाहत आहोत, बऱ्याच प्रश्नांमध्ये त्या उपयुक्त ठरतात. ठीक आहे, मग आता आपण मूळ संख्या समजावून घेऊ. एक ते दहा मध्ये मूळ संख्या आपल्याला किती आहेत त्या बघायच्या, पण सर्वात आधी सांगतो एक ही मूळ संख्या नाही, त्याच्यामुळे आपल्याला इथं असं लिहावं लागेल दोन ते दहा मध्ये मूळ संख्या, कारण एक ही मूळ संख्या एक ही मूळ संख्या नाही. ओके, एक मूळ नाही असं लिहिले. ओके, मग आता आपण पुढच्या मूळ संख्या बघू. एक ते दहा मध्ये मूळ संख्या आहेत. बघा मी इथं मांडतोय तीन, पाच, पण सर्वात आधी दोन ही मूळ संख्या आहे, ती पण सांगतो. ही जी दोन संख्या आहे ना, दोन ही एक समसंख्या आहे, एकमेव समसंख्या आहे जी मूळ संख्यांमध्ये येते. बाकीच्या सगळ्या संख्या विषम संख्या आहेत. तुम्ही जर सम आणि विषमचा घटक बघितलेला नसेल तर आधी तो घटक बघा, नंतर हा घटक बघा. ठीक आहे, आपण तो आपल्या ह्याच्यामध्ये दिलेला आहे चॅनलमध्ये, हा सगळ्याच याच्यामध्ये दिलाय, तिसरीच्या लिस्टमध्ये आहे, पाचवीच्या लिस्टमध्ये आहे, सगळ्या ह्याच्यात आहे बुद्धिमत्ता आणि गणिताच्या. दोन ही एक सममूळ संख्या आहे, तीन आहे, पाच आहे, नंतर सात आहे. ओके, म्हणजे दहा पर्यंत आपल्याला एवढ्या मूळ संख्या सापडतात, दोन, तीन, पाच, सात. ओके, त्याच्या पुढे नाही. त्याच्यानंतर अकरा ते वीस मध्ये आपल्याला पहिली संख्या सापडते अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. ठीक आहे, ओके. बघा इथं चार मूळ संख्या सापडल्या, इथं सुद्धा चार मूळ संख्या सापडल्या, इथं लिहितोय चार, इथं लिहिल्या तर चार. त्याच्यानंतर इथं एकवीस ते तीस मध्ये, एकवीस ते तीस मध्ये पहिली मूळ संख्या आहे तेवीस. त्याच्यानंतर त्याच्यानंतर कोणती मूळ संख्या आहे सांगता येईल का तुम्हाला? यस, त्याच्यानंतर आहे एकोणतीस. ठीक आहे, म्हणजे इथं फक्त दोन मूळ संख्या आहेत. एकवीस ते तीस मध्ये दोन मूळ संख्या, अकरा ते वीस मध्ये चार मूळ संख्या, त्याच्यानंतर दोन ते दहा मध्ये चार मूळ संख्या. पुढे एकतीस ते चाळीस मध्ये, एकतीस ते चाळीस मध्ये पहिली मूळ संख्या आहे एकतीस. त्याच्यानंतर दुसरी मूळ संख्या कोणती आहे? त्याच्यात दोनच आहेत फक्त, सदोतीस, दोनच मूळ संख्या आहेत. म्हणजे या रांगेत दोन, त्या रांगेत दोन. पुढे एक्केचाळीसच्या ह्याच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत? एक्केचाळीसच्या ह्याच्यामध्ये एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. ओके, एक्केचाळीस, त्रेचाळीस आणि सत्तेचाळीस. आता एवढ्या लिहिल्यात, आता मी तुम्हाला मूळ संख्या कशाला म्हणतात ते सांगतो. परत बघा, ज्या संख्येला एकनेच भाग जातो आणि त्या संख्येने स्वतःच भाग जातो. ज्या संख्येला एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो तिला म्हणतात मूळ संख्या. यातल्या कोणत्याही संख्येला सातला जर तुम्ही भागायला घेतलं त्याला फक्त एकनेच भाग जाईल आणि सातनेच भाग जाईल, दुसऱ्या ह्याने जाणार नाही. या सगळ्या मूळ संख्या आपण इथं पाहणार आहोत. एक ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. किती आहेत? एकूण पंचवीस मूळ संख्या आहेत. हाही प्रश्न विचारला जातो, एक ते शंभर दोन ते शंभर मध्ये किती मूळ संख्या? ठीक आहे, दोन ते शंभर मध्ये पंचवीस मूळ संख्या आहेत आणि शंभर हा अंक सोडायचा. त्याच्यानंतर चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत, म्हणजे ह्या पंचवीस त्या चौऱ्याहत्तर झाले नव्याण्णव, शंभर अंक मिळवला की होतात शंभर. ओके, आले लक्षात? पुढचं हे आपण इथं बघितलंय. त्याच्यानंतर एकावन्न ते साठ मध्ये एकावन्न ते साठ मध्ये किती मूळ संख्या आहेत बघा. एकावन्न ते साठ मध्ये दोनच मूळ संख्या आहेत, त्या आहेत त्रेपन्न आणि एकोणसाठ. ओके, दोनच मूळ संख्या आहेत तिथं. ठीक आहे, त्याच्यानंतर एकसष्ट ते एकसष्ट ते सत्तर मध्ये किती मूळ संख्या आहेत? त्याच्यातही दोनच आहे, एकसष्ट आणि सदुसष्ट, एकसष्ट आणि सदुसष्ट. ओके, म्हणजे तिथं सुद्धा दोनच मूळ संख्या आहेत. या संख्येला एकसष्टला फक्त एकनेच भाग जाईल किंवा एकसष्टनेच जाईल. त्याच्यानंतर एकाहत्तर ते एकाहत्तर ते ऐंशी मध्ये किती मूळ संख्या आहेत? तीन मूळ संख्या आहेत एकाहत्तर ते ऐंशी मध्ये, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी हे नंबर्स तुम्हाला लक्षात ठेवता येतील. पुढचा संख्या आपण पाहत आहोत ती आहे ह्याच्यामधली एक्क्याऐंशी ते नव्वद मधली त्र्याऐंशी आणि त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. ओके, त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद. ठीक आहे, हे दोन अंक आहेत, ह्याच्यातही दोन, इथं होते तीन. शेवटी बघा एक्क्याण्णव ते शंभर मध्ये फक्त एकच मूळ संख्या आहे, ती आहे सत्त्याण्णव. किती आहे? सत्त्याण्णव. आले लक्षात? मग आता मला सांगा, एक ते शंभर मध्ये सगळ्यात जास्त मूळ संख्या कोणत्या याच्यामध्ये आहेत? दोन याच्यामध्ये. दोन ते दहा मध्ये चार, अकरा ते वीस मध्ये चार, बाकीच्या सगळ्या याच्यामध्ये कमी कमीच आहेत, बरोबर? तीन आणि दोन. आणि सर्वात कमी मूळ संख्या कोणत्या रांगेत आहेत? ते आहे एक्क्याण्णव ते शंभर मध्ये. आलंय लक्षात? ओके, समजले? ठीक आहे. मग मूळ संख्यांच्या आपण दोन तीन गोष्टी बघितल्या. एक ही मूळ संख्या नाही, एक नाही. त्याच्यानंतर एक ते शंभर पर्यंत किंवा दोन ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या पंचवीस आहेत, उरलेल्या संख्या चौऱ्याहत्तर संयुक्त आहेत आणि शंभर ही त्याच्यात मोजली जात नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन ही जी संख्या आहे, दोन दोन ही एकमेव सम मूळ संख्या आहे. बाकी सगळ्या संख्या यातल्या सगळ्या बघा सगळ्या विषम संख्या आहेत, विषम मूळ संख्या आहेत. कळले? ओके, चला आता तुम्हाला याच्यावरच आधारित काही प्रश्न आहेत, ते प्रश्नपत्रिकेतले आहेत, ते आपण बघून घेऊ.
आता आपण प्रश्न पाहत आहोत, ठीक आहे. बघा इथं तुमच्या समोर प्रश्न आहे, एकतीस ते शंभर मध्ये कोणत्या ओळीत सर्वात कमी मूळ संख्या आहे? आता तुम्हाला उत्तर लक्षात आलं असेल. हा, एक्क्याण्णव एक ते शंभर मध्ये कोणत्या ओळीत मूळ कमी मूळ संख्या आहेत? तर ते आहे एक्क्याण्णव ते शंभर मध्ये. किती आहेत? फक्त एक आहे सत्त्याण्णव. किती आहे? एकच. आणि सर्वात जास्त म्हटलं तर त्या दोन ते दहा मध्ये आहेत आणि अकरा ते वीस मध्ये आहेत. किती आहेत? इथे चार आहेत आणि इथे चार. इथं सर्वात जास्त आणि इथं सर्वात कमी. ओके, तुम्ही आधीचा घटक जर नीट बघितलेला असेल तर तुमच्या हे लक्षात आलं असेल, सर्वात जास्त मूळ संख्या कशामध्ये होते? सर्वात जास्त होत्या या दोन लाईन मध्ये आणि सर्वात कमी होता सत्त्याण्णव मध्ये. ओके, चला त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघू. दोन, हा पण मूळ संख्यांवरच आधारित प्रश्न आहे. दोन मूळ संख्यांचा गुणाकार, दोन मूळ संख्या घ्यायच्या, त्यांचा गुणाकार करायचा. जर तो गुणाकार समसंख्या असेल तर त्या दोन्ही संख्यांमधील एक संख्या निश्चितपणे कोणती असेल? आता इथं त्याने आपल्याला चार संख्या दिलेल्या आहेत. या मूळच संख्या आहे. दोन ही सममूळ संख्या आहे, तीन ही मूळ संख्या आहे, विषम आहे, ही विषम आहे आणि सात सुद्धा विषम आहे. मग आता ह्याच्यामध्ये काय करायचं, ह्याला कसं सोडायचं बघा. सममूळ दोन मूळ संख्यांचा गुणाकार करून पाहायचा, इथलाच गुणाकार करून बघू. चला दोन मूळ संख्यांचं उदाहरण घेऊ. दोन गुणिले तीनचा गुणाकार किती होतो? सहा आला. म्हणजे ह्या दोन गुण मूळ संख्येचा गुणाकार सम आलेला आहे. आता पुढे तीन गुणिले पाच करून पाहू. या विषम संख्या आहेत दोन्ही, या दोन्हीचा गुणाकार केला तीन पाची पंधरा, सम येतोय का? नाही, ही बसत नाही. पुन्हा पुढची पाच गुणिले सात, इथंच आहेत म्हणून करून बघू. साता पाचा पस्तीस, तो सम येतो का? नाही. मग <clears throat> त्याच्यानंतर सात नंतर येणारी संख्या आहे समजा सात, सात गुणिले अकरा करून पाहू. अकरा साती सत्याहत्तर, ही सम येते का? नाही. म्हणजे यातला तीन घेतला तरी सम येत नाही, पाच घेतला तरी सम येत नाही, सात घेतला तरी सम येत नाही, पण दोन घेतला तर सम आला. आता आणखी दोनचे उदाहरण करून पाहू. दोन घेऊ, दोन गुणिले पाच करू, एक सम सम सममूळ संख्या आहे, तिने याला गुणलं तर दहा आला. म्हणजे दोन जर घेतला तर पुढे एक विषम, एक सम आणि एक विषम घेतला तर त्याचा गुणाकार बरोबर सम येतोय. पुढं पुढं बघू, दोन गुणिले सात करून बघू, बेसाती चौदा. यस, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? दोन मूळ संख्या असतील, त्यांचा गुणाकार समसंख्या येत असेल तर त्यातली एक संख्या निश्चितपणे काय असते? दोन असते. समजले उत्तर? ओके, मूळ संख्यांवरचे दोन प्रश्न आपण बघितले.
ओके, आता आपण बोर्डवर जो घटक समजून घेतला तोच इथं पीडीएफ मध्ये दिलेला आहे. बघा, आपण मूळ संख्या समजावून घेतलेल्या आहेत. ज्या संख्येची ज्या संख्येला एक व्यतिरिक्त कोणताही अवयव असू शकत नाही तिला, म्हणजे दुसऱ्या कोणत्या संख्येने भाग जात नाही तिला, हे आपण बघितलं. एक ते दहा मध्ये दोन तीन पाच सात ह्या चार संख्या आहेत. त्याच्यानंतर अकरा ते वीस मध्ये अकरा तेरा सतरा एकोणावीस या चार संख्या आहेत. इथं चार, इथं चार. ओके, त्याच्यानंतर एकवीस ते तीस मध्ये तेवीस आणि एकोणतीस या दोन संख्या आहेत, इथं आहेत दोन. ओके, त्याच्यानंतर एकतीस ते चाळीस मध्ये आहेत दोन, सदोतीस आणि एकतीस. त्याच्यानंतर एक्केचाळीस ते पन्नास मध्ये आहे एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, इथं तीन संख्या आहेत. एक्कावन्न ते साठ मध्ये आधी आपण बघितलेले, फक्त रिवाइज करतोय. त्रेपन्न आणि एकोणसाठ इथं दोन संख्या आहेत. ओके, दोन संख्या. त्याच्यानंतर एकसष्ट ते सत्तर मध्ये सदुसष्ट आणि एकसष्ट म्हणजे दोनच संख्या आहेत. त्याच्यानंतर एकाहत्तर ते ऐंशी मध्ये एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी या तीन संख्या आहेत. फक्त आपण रिवाइज करतोय. हा, एक्क्याऐंशी ते नव्वद मध्ये त्र्याऐंशी आणि एकोणनव्वद अशा दोन संख्या आहेत. सर्वात कमी संख्या एक्क्याण्णव ते शंभर मध्ये आहे, ती आहे सत्त्याण्णव, एकमेव एक संख्या आहे. या लाईन मध्ये सर्वात कमी याच्यावर प्रश्न विचारला जातो. ठीक आहे, आता आपण खालच्याच याच्यातला थोडासा मुद्दा समजून घेऊ. ज्या ज्या एक ते शंभर मध्ये ज्या मूळ संख्या आहेत, ठीक आहे, त्या सोडल्या, मूळ संख्या सोडल्या, बरोबर, मूळ संख्या सोडल्या तर उरलेल्या सगळ्या संख्या, इकडं ऐका, ज्या संख्येत एक किंवा या व्यतिरिक्त दुसरा अवयव आहे त्या संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. म्हणजे ह्याच्यातल्या एक ते शंभर मधल्या मूळ संख्या सोडून द्या, या पंचवीस सोडल्या तर बाकीच्या चौऱ्याहत्तर ह्या संयुक्त संख्या आहेत. आणि बाकीच्या आपण शंभरचाच विचार केला, बाकीच्या त्याच्या पुढेही उर्वरित सगळ्या संयुक्त संख्या आहेत. एक ही संख्या मी तुम्हाला आधीच सांगितलं मूळ नाही, एक ही संख्या मूळ नाही. ओके, ती मूळ नाही. दोन ही संख्या मूळ आहे आणि सम आहे, ही एकमेव संख्या आहे म्हणून तिला सम मूळ संख्या म्हणतात. दोन व्यतिरिक्त सर्व मूळ संख्या या विषम संख्या आहेत. दोन सोडला तर तुम्ही मूळ संख्या बघा, सगळ्या बाकीच्या विषम आहेत. याच्या आधी समविषमसाठी आपला व्हिडिओ बघून घ्या तो. आणि एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या व चौऱ्याहत्तर संयुक्त संख्या आहेत. ठीक आहे, आपण मूळ संख्यांचा हा घटक समजावून घेतला. हा घटक जर तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा. आता थांबतोय. Good day, bye.